एकही अधिकारी
कर्मचारी वेळेवर हजर राहत नाहीत, त्यामुळे अधिकाऱ्याचा आम्ही सत्कार केलेला आहे.
आमचे पण कार्यकर्ते, आमचे तालुक्याचे प्रवक्ते गायकवाड सरांनी पण इथे येऊन 8 दिवसापासून त्यांचा पाठपुरावा चालू आहे, तरी एक पण कर्मचारी 11:30च्या आधी येत नाही. 11:30च्या नंतर आला तर तो कामावर बसत नाही. बाहेरच्या टपरीवर, चहाच्या गुत्त्यावर, लोकांच्या कामापेक्षा जास्तीत जास्त वेळ यांचा बाहेर जात आहे. म्हणून आमचे असं म्हणणं आहे, एकतर कर्मचाऱ्यांनी वेळेवरती यावे, नाहीतर आता जी परिस्थिती आहे ह्या परिस्थितीमध्ये आम्ही आज त्यांच्या खुर्च्यांना हार घातलेला आहे. उद्या आम्ही त्यांना दुसरा हार आम्ही 100% ना सुधारणा झाली त्या वेळेत घालू शकतो.
करणार आहोत. जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही उपोषण करणार आहोत आणि तरीही नाही झाल्या तर वंचितच्या पद्धतीने वंचित स्टाईलने आम्ही आंदोलन उभे करू. कारण की 8 दिवसापासून मी याचा पाठपुरावा करत आहे. कुठलाच कर्मचारी 11 वाजायच्या अगोदर कार्यालयामध्ये हजर होत नाही आणि जरी झाला तर एक तासापुरता येतो, आठवड्याच्या सह्या करतो आणि निघून जातो. त्याच्यामुळं येणाऱ्या ग्रामीणच्या लोकांची हेळसांड इथं मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. कुठल्या बी BDO असतील, सहाय्यक BDO असतील, हेही येत नाहीत. एक BDO 2 तालुक्याला दिलेले आहेत, पण तरीही जर इथं कुणी गावातले ग्रामीणचे लोक आले तर BDO साहेब दुसऱ्या तालुक्यात गेले म्हणून सांगतात. 5 दिवसाचा आठवडा केलेला आहे. ऑफिसची वेळ साधारण 9:30 ते संध्याकाळी 6:30ची आहे, पण तरी सुद्धा कुठलाच कर्मचारी 11च्या अगोदर येत नाही आणि लोकांची एवढ्या प्रमाणामध्ये हेळसांड होत आहे. त्यामुळे वंचित आघाडीने आज हा निर्णय घेतला की खुर्च्यांना हार घालायचा आणि यांचा सन्मान करायचा यांच्या कामाच्या पद्धतीचा.
त्यासाठी आम्ही वंचित स्टाईलनं लवकरात लवकर ह्यांना उत्तर या पंचायत समितीचे जेवढे कर्मचारी आहेत त्यांना वंचित स्टाईलनं आम्ही उत्तर देऊत आम्ही.